परभणी शहरामध्ये दुसरे नवीन बसस्थानक उभारण्यात यावे, भारतीय जनविकास आघाडीची जिल्हाधिकाऱ्यांना मागणी. परभणी शहरातील मुख्य बसस्थानक हे ट्रॉफिकच्या विळख्यात अडकले आहे. रेल्वे स्थानक ते उड्डाणपूल या एकाच रस्त्यावरून बस ये जा करत असल्याने बसस्थानक परिसरात नेहमीच वाहतुकीची कोंडी समस्या व परिसरात झालेल्या अपघातामध्ये अनेकांना आपले जीव गमवावे लागले आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या व अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी गंगाखेड रोडवरील बस डेपोजवळ उड्डाणपुलाजवळील मोकळ्या मैदानात किंवा ज्ञानोपासक महाविद्यालयाजवळील मोकळ्या जागेत नवीन बस स्थानक उभारण्यात यावे, अशी मागणी भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने निवेदनाद्वारे परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना आज करण्यात आली आहे. या निवेदनावर राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर यशवंतकुमार कसबे, राष्ट्रीय महासचिव डॉक्टर सुनील जाधव, जिल्हाध्यक्ष भगवान सावने आदीसह पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
विकास आघाडीच्या वतीने आज परभणी शहरामध्ये दुसरं बसस्टँड असावं, बसस्थानक असावं, असं निवेदन माननीय जिल्हाधिकारी परभणी यांना आपण आताच नेमकंच दिलेलं आहे. यापूर्वी देखील आपण वेगवेगळ्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना या संदर्भात सूचना केल्या होत्या. भारतीय जनविकास आघाडीतर्फे ॲडव्होकेट यशवंतकुमार कसबे, आमचे जिल्हाध्यक्ष भागवतजी सावने यांनी देखील लोकप्रतिनिधींशी या बाबतीत चर्चा केली होती, परंतु कुठलाही प्रतिसाद या बाबतीत मिळाला नाही. जे बसस्थानक आहे ते एकच परभणीमध्ये, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये एकच बसस्थानक आहे. याऐवजी दुसरं बसस्थानक जर असलं तर गंगाखेडहून जिंतूरला जाणारी बस मुख्य बसस्थानकावर न येता परस्पर तिकडे त्या दुसऱ्या बसस्थानकावर जाऊन शहरामध्ये जो अपघाताचे प्रमाण आहे, जे ट्रॅफिक जामचं प्रमाण आहे ते कमी होईल आणि जिंतूरहून गंगाखेडला जाणारी बस देखील परस्पर जाऊ शकते. अशी व्यवस्था असताना मग दुसरं बसस्थानक जर झालं तर मुख्य बसस्थानकासमोरचे अपघात आणि ट्रॅफिक गर्दी हे सर्व टळेल, असं भारतीय जनविकास आघाडीने अनेकदा लोकप्रतिनिधींशी चर्चा करून सूचना केल्या. नगरसेवक असतील, माननीय आमदार असतील, माननीय खासदार असतील यांच्यासोबत. आणि आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देखील निवेदन दिलं. बस स्थानकाचे जे नियंत्रक आहेत त्यांना देखील आपण निवेदन दिलेले आहे. धन्यवाद.
जिल्हा कार्यकारिणीकडून परभणी शहरामध्ये एक दुसरं नवीन बसस्टँड असावं की जे जनतेच्या सोयीसाठी असावं, अशी भारतीय जनविकास आघाडीची ही शासनाला अधिकृत मागणी आहे. आणि जर शासनानं ही जनतेची मागणी जर मंजूर केली नाही तर जिल्ह्यामध्ये प्रचंड आंदोलन उभ्या करण्यात येईल असं मी ह्या निवेदनाच्या वतीनं इथं जाहीर करतो.
भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने आपण नवीन बसस्टॉप व्हावं ही मागणी केलेली आहे. तरी मी सर्वांना च्या वतीने आम्ही हे निवेदन कलेक्टर साहेबाला सादर केलेलं आहे. तसेच यापुढे कुठलाही अपघात होऊ नये. जर अपघात होत राहतात तर आम्ही नवीन बसस्टॉपसाठी जन आंदोलन उभारू.